तर आज आपण या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणं आणि त्यासाठी केली जाणारी उपाययोजना या संदर्भात आपण बोलूया. चला तर शेतकरी बंधूंनो, आपण जाणून घेऊयात लोह या अन्नद्रव्याची कमतरतेची लक्षणं. लोहाची कमतरता सर्वप्रथम कोवळ्या पानावरती दिसून येते. पानांच्या शिरामधील भाग पिवळा पडतो, मात्र शिरा हिरव्या राहतात. संपूर्ण पाने फिकट पिवळी व पांढरी होऊन गळून पडतात. पीक नियमित फुलोऱ्यात येत नाही. फळांचा आकार लहान होतो, तसेच नवीन फांद्या वाकड्या होतात. जस्ताबद्दल बोलायचं म्हटलं तर जस्ताच्या कमतरतेची लक्षणे आपण जाणून घेऊयात. जस्ताच्या कमतरतेमुळे पाने लहान, अरुंद व निमुळती होतात. शेंड्यांची वाढ मर्यादित होऊन पर्णगुच्छात रूपांतरित होते. पानात हरितद्रव्याचा अभाव दिसतो. जुन्या पानांच्या शिरामधील भाग पिवळा पडतो. पाने ठिकठिकाणी जळतात व भरपूर पानगळ होते. झाडाला फुलोरा कमी प्रमाणात येतो. फळांचा आकार लहान होतो. पीक फुलावर येण्यास उशिरा होतो. आपण पाहूयात आता बोरॉन या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणं. बोरॉन या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणे: परागीभवन व फलन यामध्ये फार मोठ्या प्रमाणात अडथळा येतो. पातेगळ व कच्ची बोंडे गळून पडतात. फळे वेड्या वाकड्या आकाराची होतात व यासाठी आपल्याला उपाययोजना अशी केली पाहिजे. महाधन फ्लॉवरिंग स्पेशल एक खास एक प्रभावी यासाठी उपाय आहे. काय आहे महाधन फ्लॉवरिंग स्पेशल? हे 9-27-18 यामध्ये 11 पोषक घटक आहेत, जसं की नत्र, स्फुरद, पालाश, magnesium, sulphur, zinc, boron, ferrous आणि कॉपर, मॉलिब्डेनम. या अशी 11 अन्नद्रव्यांनी युक्त फक्त फवारणीसाठी एक सायंटिफिकली डिझाईन खास फोलियर ग्रेड म्हणून शेतकऱ्यांसाठी कपाशी पिकासाठी किंवा इतर पिकांसाठी सुद्धा केलेली आहे. याचं प्रमाण आपण 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी घेऊन फवारणी केली तर या अन्नद्रव्याच्या कमतरता आपल्याला चांगल्या प्रकारे याचं नियोजन करता येतं.